चिन्मय कला केंद्र. जर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा असेल तर खा- खाली कॉन्टॅक्ट दिलेला आहे, बघा शकता. चला दाखवतो तुम्हाला, एक दोन मूर्त्या दाखवतो, जास्त नाही. समोरच आहे, मंदिराच्या समोरच आहे बघा. इथं मूर्त्या अशा सजवून ठेवलेल्या आहेत, बुकिंग सुद्धा झाले. काय शपथ. बघू शकता, आल्या आल्या एवढी शॉपिंग केली मस्तपैकी. मेकअप आर्टिस्ट बघू शकता आमची, तोंड लपवतो, स्वतःचा तोंड लपवतो आणि मेकअप, आता मेकअप कोणाला गेले ती दाखवतो मला.
ते बघ काय येताना माझा अवतार बघ आधी कसा.
ही आमची मॉडेल कशी वाटतं नक्की कमेंट करून सांगा. मेकअप करणार ही ती, तिचा अवतार बघा ना हिचा अवतार बघा. काहीच बघू शकता कसा ब्रिज, नवीन ब्रिजचं काम सुद्धा चालू आहे. इकडे मासं सुद्धा पकडतो आणि इकडे चालू आहे बोटीची साफसफाई. काहीच बघू शकता इथं हनुमानाची मूर्ती कोणीतरी आणून विसर्जन केले. I think कोणत्या तरी गावाचे, जर कोणते असेल तर नक्की बघा. सांग थोडासा बाकी आहे, नारळ वगैरे सोडा तिथं ना, का सोडला आम्ही माहित आहे. तिथं होडिओ आम्हाला बसून पण नाही दिला त्यांनी, जो कोण होता तो, म्हणजे आपलेच गाववाल्यांच्या होड्यापासून आपलेच सणासाठी पाहिजे होत्या. फक्त दोन मिनिटाचा सीन होता, फक्त नारळ सोडायचा होता. नाही सांगू याचे बायकोच सोल.
यांची येताना करायची ना आणि व्हिडिओ हिची येताना करायची.
हा इथं असे गवतान एवढं सोना बा किती पाहिजे तोरा जेवून जा.
मग हात दे रे.
दे रा दे, सोडतो बायकोला मग.
बघ ना परत ती.
<laughs> हॅलो गाईज, आणि सर्व युट्यूब चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत आहे. आज श्रावणी सोमवार, दुसरा दुसरा श्रावणी सोमवार आणि मम्मी वाचते अध्याय, तुम्हाला दाखवतो बघा.
त्यांनी प्रदर्शनी
इकडे मम्मीचा अध्याय चालू आहे वाचन.
शिवरात्रदिनी ती अवतरले कविता त्यासनी सर्व.
तर चला आपण जाऊन मस्तपैकी मंदिरामध्ये. आपण पहिल्या श्रावणी सोमवाराचा ब्लॉग नव्हता बनवला, तर आज बनवूया. त्याच्यामुळे तर मंदिरामध्ये जाऊ, मस्तपैकी जाऊन येऊ, दर्शन करून घेऊ आणि तुम्हाला असे आकर्षक आणि सुंदर असे गणपती बाप्पा सुद्धा दाखवतो. बाजूला चिन्मय कला केंद्र आहे, आपल्या नानाचं दुकान आहे. जर तुम्हाला पाहिजे असेल तर नक्की विजिट द्या, दाखवतो तुम्हाला. आणि सेपरेटली ब्लॉग बनवण्याचा प्रयत्न करेन मी गणपती बाप्पाचा, म्हणजे कशा मूर्त्या आहेत वगैरे ते. चला पहिला दर्शन करू आणि मग मूर्त्या दाखवतो तुम्हाला. मस्तपैकी पोचलोय. चला शिव मंदिरामध्ये दाखवतो तुम्हाला. आमच्या गावातील महाकालेश्वर मंदिर शेळगाव.
हेच फायनली मस्तपैकी दर्शन करून झाले. आता तुम्हाला दाखवतो चिन्मय कला केंद्राच्या अशा आकर्षक मूर्त्या. हे बघ, समोर होते चिन्मय कला केंद्र. जर तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचं असेल तर खा- खाली कॉन्टॅक्ट दिलेला आहे, बघू शकता. चला दाखवतो तुम्हाला, एक दोन मूर्त्या दाखवतो, जास्त नाही. समोरच आहे, मंदिराच्या समोरच आहे बघा. इथं मूर्त्या अशा सजवून ठेवलेल्या आहेत, बुकिंग सुद्धा झाले. तर तुम्हाला बुकिंग करायची असेल तर या, कॉन्टॅक्ट नंबर तिथं दिलेलाच होता मी. बघू शकता खंडोबा सगळे सजवून ठेवलेले आहेत. चला तर काहीच फायनली पोचलो मस्तपैकी घरी. चला जाऊ, जेवण करून घेऊ. तसा टाइम तर झालेला आहे. मी काहीतरी गेलेलो एक एकच्या दरम्यान गेलेलो, जरा ब्लॉग लेट चालू केलता म्हणून. आणि मम्मीचं मस्तपैकी अध्याय सुद्धा वाचून झालेला आहे फायनली. तर आता टी व्हीचा आवाज येतो मला. तर काहीच चाललो आता डेअरीवर दूध आणि दही आणायला. कशाला पाहिजे काय माहिती, उपवास आहे मम्मीचा म्हणून पाहिजे वाटतं. काय नैवेद्य दाखवायचं आहे दही भाताचा. चलो जल्दी से जाके आते हैं. काहीच फायनली मस्तपैकी घेतलंय दूध आणि दही. आणि मी सुद्धा मला सेपरेटली दही आणले खायला, जेवल्यानंतर खाऊ. तर चला पटापट जेवण करून घेऊ. उद्या माझा उपवास नाही आहे, म्हणजे नॉर्मल आपला डाल भात जे काय असतं ते जेवण खातो मी उपवासाच्या दिवसाला. एक मस्तपैकी फ्रेश वगैरे झालं जेवण करून. आता चालू आहे नाक्यावर. जरा मम्मीने बघा मस्तपैकी असा प्रसाद बनवले संध्याकाळला. आज सोमवार आहे म्हणून ब्लॉग बघूया आता. आता चालू आहे नाक्यावर, कशाला ए टी एममध्ये जायचं आपल्याला. तर चला जाऊन येऊ पटकन. पोचलो ए टी एममध्ये, चला पटापट काढून घेऊ, नंतर भेटतो. फायनली आलो ए टी एममधून, मस्तपैकी पैसे पाहिजे होते काढले. उद्या पप्पा आणि कार्तिक वाटतं चाललंय मुंबईला, काहीतरी शॉपिंग करायचे गणपतीच्या साठी, कशासाठी काय माहीत नाही, पण चाललंय त्यांच्यासाठी पाहिजे होते. माझ्याकडे होते तसे, पण एक्स्ट्रा पाहिजे होते म्हणून. तर चला पटकन देऊन आणि मग आपण आपला काम करू. ब्लॉग एडिट करायचे बाकी आहेत, दोन तर केलेत, एक बाकी आहे, तो करून घेऊ आणि मग नंतर भेटतो. हा पकड, हा पकड पकड पकड. <laughs> आई शपथ. त्याचा डोलो बघ असं दिसतं. चला तर गाईज फायनली निघालो आता घरी जायला. आता आजचा ब्लॉग मी जेवढा पण झालाय तेवढा तर ठेवेल आणि उद्या कंटिन्यू करेल.
The next day.
Good morning guys, दिवस दुसरा मस्तपैकी. आता चाललोय नाश्ता करतो, कारण की जायचं आहे d mart. पप्पा वगैरे गेले मुंबईसाठी शॉपिंग करायला, त्यांना काय पाहिजे ते. पहिला ब्रेड घेतो, इकडे ब्रेड आहे बघू शकता. आणि अंडा बनवले म्हणजे बुर्जी बनवले. तर ब्रेड बुर्जी बनवले. तर चला पटापट करून घेऊ नाश्ता. मी नाश्ता करत नाही कारण की आता वेळ लागणार आहे डीमार्टमध्ये, त्याच्यामुळे. तर पटकन घेऊ ही बुर्जी घेते अशी, पटापट घेऊ आणि नंतर भेटतो तुम्हाला डीमार्टला जाताना. काहीच फायनल निघालो जायला. आता मम्मी येते दरवाजा लावून, हेल्मेट सुद्धा घेतलाय. जास्त काही सामान नाही घ्यायचं, छोटा मोठा सामान मम्मी चालू. तर चला डायरेक्टली जाऊ. आणि कोणाची तरी गाडी आली तर कुत्रा भुंकायला लागला. पोचलो मस्तपैकी डीमार्टच्या बाहेर. आता जाऊ बॅग आपण हे करू. बघू शकता आल्या आल्या एवढी शॉपिंग केली मस्तपैकी. मम्मी ती चालू आहे शॉपिंग. चालू आता फायनली वरती आम्ही बघूया वरती काय शॉपिंग बाकी आहे, थोडीशी ती करून घेऊ आणि मग दाखवतो तुम्हाला काय काय ते. पोचलो शॉपिंग करून मस्तपैकी घरी. आणि मी गेलो होतो वॉशरूमला, तर मम्मीने इकडे बघा सामान काढून भरला पण अर्धा. ओके, अजून एक पिशवी बाकी आहे, एवढा सर्व त्याच्यामध्ये टाकला. हे बघ. जे घरच्या लागणाऱ्या वस्तू आहेत ना तेच आणले. म्हणजे आम्ही दुसऱ्या अशा कोणत्याच वस्तू घेत ना जिथं ऑफर असतं, ऑफरच्या वस्तू कधीच घेऊ नका, त्या लवकर एक्सपायर होणारे असतात म्हणून. चला तर जेवण करतो मस्तपैकी फ्रेश होऊन, आणि आपला एक शूट आहे म्हणजे घरातलाच आहे तो करून येऊ. काहीच मस्तपैकी बसले जेवायला. चला दाखवतो तुम्हाला काय जेवण आहे. भात घेतले मस्तपैकी आणि फोपीस फुफ्फुस फुफ्फुस बकऱ्याचा. तर पटापट जेवण घेतो, या तुम्ही पण जेवायला. तर काहीच फायनली मस्तपैकी रेडी झालोय. आता जायचं आहे आम्हाला नारळी पौर्णिमेचा सेकंड शूट असेल माझा. तर बघूया चला जाऊ. तर कुठं जायचं माहीत ना, बघूया आता लोकेशन ठरवू. I think मला वाटतं जर बेलापूरला नसेल तर मग रेती बंदरला असेल, आपल्या खारीगाव रेती बंदरला. बघूया कसा कोई होतो तो तुम्हाला दाखवतो. पहिला मॉडेल कोण आहे पहिला ते बघा आणि नंतर सांगतो तुम्हाला. मेकअप आर्टिस्ट बघू शकता आमची, तोंड लपवतो, स्वतःचा तोंड लपवतो आणि मेकअप आता मेकअप कोणाला गेले ती दाखवतो मला.
तेव्हा ताई ना माझा अवतार बघा ते कसं
हे आमची मॉडेल कशी वाटतं नक्की कमेंट करून सांगा. मेकअप करणार ही ती, तिचा अवतार बघा ना हिचा अवतार बघा.
मेकअप करणार अशी.
<laughs> कधीपासून मेकअप करायला गेलते? हो हो मी नव्हतो.
ए आम्ही तर तू नव्हता म्हणून स्लो स्लो केला.
नाना नाना मी साडे अकराला फोन केले तयार व्हा, एक वाजता दीड तास लेट.
भाकरी उजून गावा आलो मी ग, इथे एक वाजता आलो ना मी.
भाकरी बुजायला मी नव्हत्या तुला चांगले, तुला संध्याकाळी बुजायच्या होत्या भाकरी. चार वाजता बुजले असत्या काही फरक नसता पडला.
बघा ना आता काय
काहीच बघू शकता किती वाजले बघा, तुम्हाला दाखवतो मी. ब्लॉग जरा लेट असेल समजून जा.
अडीचला झाली तिची तयारी झाली का ना या आज ज्वेलरी वगैरे म्हणून टाइम झाला.
अडीचला तीन वाजता मी घरात आलो तरी तुम्ही बाहेर ना निघले होते का? हे बघ ही तयार झाले. नाकवा नाकवाचा अवतार बघा.
नाकवा गाडी वर.
नाको बघा, नाको जाऊ तर डेंजर दिसत. नाकवीनला दाखवली ना.
थांब भावना की यो कवा आली.
बघू शकता मेकअप आर्टिस्ट सुद्धा तयार होऊन आलेली आहे. ही मेकअप आर्टिस्ट बघा किती आता आता मगाशी कशी होती ना, आता चेहरा बघा. हे मेकअपचा फायदा. इकडे दाखव जरा, दिसशील गाडीन भेटशील.
ना.
हे मॉडेल, मॉडेलला कटाला आला, मॉडेल तयार होऊन दमली. फायनली पोहोचलो आम्ही रेती बंदर येथे. होड्या आहेत तिकडे, छोटी होडी नाही. तिथे जायला चान्स भेटला तर बरं होईल. अजून ते उतरले नाही, ते तिकडे बाजूला. हा उतरल्या. तर चला बघूया कसं काय होतं. दाखवतो तुम्हाला. इकडे पकडतोय मासे, डेंजर सीन आहे. कसं वाटतं हिरो? हे मेकअप आर्टिस्ट कशा बसल्या काहीच बघू शकता कसा ब्रिज, नवीन ब्रिजचं काम सुद्धा चालू आहे.
यो कोली पॅन्ट वाला
तर मासं सुद्धा पकडतो. आणि इकडे चालू आहे बोटीची साफसफाई. डेंजर एकदम. व्ह्यू बघू शकता मस्त. पण काय करणार, ऊन जास्त आहे, आम्ही लवकर आलोय. कबूतर बघा किती. आणि आमची मंडळी अशी बसलेली आहे. एक तर एक एक टेक झालेला आहे. आता ताट वगैरे सजवताना मस्तपैकी कडा. काहीच बघू शकता इथं हनुमानाची मूर्ती कोणीतरी आणून विसर्जन केले. I think कोणत्या तरी गावाचे आहे. जर कोणते असेल तर नक्की बघा, सांगा मला. कारण की अशीच आणून टाकलेली आहे. रेती बंदर लोकेशन बघा, बघू शकता. आम्ही मस्त टेक दाखवतो तिला, टेक बघू शकता मस्तपैकी झालेला आहे. आमचा फोटोशूट चालू आहे आता. पण टी आर पाटील कोण ची बोट आहे का माहिती, त्यातला जो कोण होता तो माणूस तो साईडला मागे आहे बघा. त्याला फक्त तिथं मी सांगत होतो एक फोटो काढून दे, तर लगेच त्यांनी फली खेचून घेतली.
आम्हाला दिली ना
म्हणजे आपल्याच गाववाल्यांच्या बोटी असून पण आपल्याला नकार देतात. हे भैया कोण माहीत ना.
आपण द्या त्यांना भैया ना दाखव.
बघू शकता निशूचा मस्त शूट चालू आहे. फायनली आमचा शूट झालेला आहे, आता चाललो आम्ही. जायला चाल जाऊ आता आम्ही गाडीन बसू मस्तपैकी. आता जायचं उत्तर शिवला लोकेशनला, कारण की इथं ओढून बसून देत ना, आणि तिथं इथं चिकट पण जास्त आहे त्याच्यामुळे. आणि निशू मस्त डान्स करतोय बघा, डेंजर सीन आहे एकदम.
ज्यांना डान्स करता येते ना त्याहीच मस्त त्यांच्या व्हिडिओ बसतात. ए डान्स बिन्स नाही करत कसल्या व्हिडिओ ते.
ती चुकली.
फायनली सेकंड लोकेशनला आलो परत, ज्या ठिकाणी आपण व्हिडिओ बनवलेली ना त्याच ठिकाणी, उत्तर शिव नारिवली ब्रिज. मस्त यार पायऱ्या आहेत. तर चला पटापट जाऊ खाली.
बायकोला धरून आणलं.
आणि मगाशी गाडीमध्ये असा गाणं लावलेला, बायकोचे सोलो माझे बायकोचे सोलो. ते असं सोलो असतं ना बायकोचं ना,
गाणी गिणी लागलं होतं ना रस्ता.
बायकोचं सोल माझे बायकोचं सोल, काही सांगू याचे बायकोचं सोल.
त्यांची येताना करायची ना आणि व्हिडिओ हिची येताना करायची.
हा इथं अशा गवतान एवढं सोना बा किती पाहिजे तेवढा जेवण जा.
हो बस ना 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 यायला लागेल इथं.
चला तर खाली पोहोचू तिथे आणि मग शूट करू. थोडासा बाकी आहे, नारळ वगैरे सोडा तिथं ना. का सोडला आम्ही माहित आहे, तिथं ओढिओ आम्हाला बसून पण नाही दिला त्यांनी. जो कोण होता तो म्हणजे आपलेच गाववाल्यांच्या होड्यापासून आपलेच सणासाठी पाहिजे होत्या. फक्त दोन मिनिटाचा सीन होता, फक्त नारळ सोडायचा होता, नाही सोडून दिला. पण कोण होता, भैया होता कोण ते माहीत ना, त्याच्यामुळं दुसरा काहीच ना.
कमी बघ आली.
तर बरं इथं लोकेशन चांगला शूट केलेला मस्तपैकी. आता पोचलो आणि आता पाण्याचं नुसतं फेस फेस झाले बघा. लोकेशनला पोहोचलो पण आज ना पाण्याला जाम फेस आहे बघा. तुषारला खाली उतरवले, फेस असा आहे का साबण कोणी आंघोळ केलाय एवढा फेस आहे. आणि तिकडे दोघं जण पकडतात मासे मस्तपैकी गल टाकून. बघा लोकेशन कसं आहे. तिकट कुठे आहे ये? आता आमची नाणी बघा मजा येत पाण्याचा, बंधाऱ्याची मजा येत बंधाऱ्याची. बघू शकता नाणी आली बंधाऱ्यावर मस्तपैकी फिरायला. इकडे बघा काय चालले त्यांचा.
बघ रे.
सोल सोल याचे बायकोच सोल. इधर आओ अभी, हा इधर आओ.
आजी आजी रे
दे रा दे, सोडतो बायकोला मग.
बघ ना परत ती बरोबर दे आधी तिला ना द्या.
फायनली मस्त पैकी आता चालेल दोघांना तिकडं.
चालेल दाखव ती.
जा थोडा लांब जा, बस बस चल ओके. शकता यांनी पण गॉगल घातले, इकडे पण गॉगल आहे.
बरोबर वाटत ना आता नाही चांगलं दिसत.
राहून दे जा, राहून दे जा, असू जा आता काहीतरी जुगाड आपला. चल फायनली झालेलं आहे. म्हणजे दोन तीनच काढायचं होतं, कारण की आम्ही रेती बंदरला काढलं होतं. रेती बंदरला इथं फक्त नारळ वगैरे सोडायचा होता आपल्याला, तोच शूट करायचा होता. त्याचं रिझन कसं म्हणजे तिथं पाणी खोल होता आणि पूर्ण चिकट होता, म्हणून आम्ही काय आतमध्ये गेलो ना त्याच्यामुळं. तर चला इथून निघूया मस्तपैकी, आता घरी जाऊ. मग अशी ट्रॅफिकमध्ये खूप वेळ गेला.
मग तिकडं उतारला यो
हे बघा कसं कसं हीच तर आम्ही घेतलेली मस्त, हेच कसं घेतलेली त्या दिवशीच्या शूटला, जो आज तुम्ही ब्लॉग बघत असाल, म्हणजे तो ब्लॉग तुम्हाला लेट बघायला भेटेल. तर चला शूट झालेलं आहे आपला कम्प्लीट, आता घरी जाऊ. फायनली आम्ही आता निघालेलो आहे मस्तपैकी. हा काय शकता नाणी, ही आमची मेकअप आर्टिस्ट आहे, तिनेच मेकअप केलेला.
हा
आजचा जो आमची मॉडेल होती ना तिचा मेकअप हिने केलेला. तर कसा किती तास लागले तुला मेकअप करायला? दोन कुठं, एक एक वाजल्यापासून तीन वाजे एक वाजल्यापासून तर तीन वाजेपर्यंत मेकअपच चालू होता यांचा.
दोन दीड एक वाजता ना बरं आणि दीड वाजला आता. तू आला तर आम्ही स्लो स्लो.
मी यांना म्हणजे मी गेलो होतो डीमार्टला
एक वाजता नव्हती चालू केली.
तू किती वाजता गेली सांग तू.
याच ब्लॉगमध्ये, तर तुम्हाला बघायला भेटेल.
एक वाजता नव्हती चालू केली मी, दीड
मला नको
तर
वाजता आलो तेव्हा.
विचारू, अशी गेला तर किती वाजता झाली
विषय काय झाला, मी यांना साडे अकराला सांगितलेलं रेडी व्हा, म्हणजे साडे अकरा वाजता तुम्ही जा, कारण मेकअप करायला टाइम लागतो त्याच्यामुळे.
भाकरी होती
पण मी भाकरी बुजायला गेली, तिथं टाइमपास केला, एक वाजता मेकअप चालू केला, सव्वा तीनला मी यांच्या घरात गेलो, म्हणजे तीन वाजता फोन केला, सव्वा तीन पाचला मी यांच्या घरात होतो.
तू यायला झाले बरं आमची गप.
बघा हे असं असतं, तीन पाचला घरात होतो तरी मेकअप नव्हती झाली. अक्षरशः मी साडेतीन वाजेपर्यंत कशी तरी काढली आहे ना, आणि मग पुढचा प्रवास केला आम्ही. तर तुम्हाला बघायला भेटला असेल. आजचा ब्लॉग जर तुम्हाला आवडला असेल तर लाईक मात्र नक्की करा. व्हिडिओ अजिबात हिच्या इंस्टाग्राम चॅनलला फॉलो तर बिलकुल करू नका, मेकअपची ऑर्डर पण देऊ नका.
अजिबात करू
आम्ही ही गोष्ट पहिले ठरवलेली आणि कमेंट मध्ये पण आम्ही बोलणारच आहोत,
लाज वाटते तुला सांगायला आमची नानीला ऑर्डर द्या बोलत ऑर्डर.
<laughs> बिलकुल देऊ नका ऑर्डर. <laughs> काहीच मस्तपैकी रेडी झालोय. आता उद्या जायचं आहे मला, कशाला ते तुम्हाला सांगतो. काहीतरी हे म्हणजे भारत गॅसचा काहीतरी ई के वाय सी करायची आहे. आणि आता लोचा असं झालंय, ज्याच्या नावावर आहे तो माणूसच नाही, असं झालंय. मेसेज तर मला आले, पण जाऊन आता पहिला माझ्या नावावर करावं लागेल या गोष्टी, आणि नंतर मग हे करावं लागेल. पहिला बघू होतं का ना ऑफलाईनला, ऑनलाईन तर फेस मागतोय, ऑनलाईन नाही झाला ना मग ऑफलाईन बघू, नाहीतर मग ट्रान्सफर करू, मग बघूया कसं काय होतं ते. तर गाईज आजचा ब्लॉग जर आवडला असेल तर लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशाच नवीन ब्लॉगमध्ये. चला बाय बाय.